शेतकरी संघटनेनं आपल्या विविध मागण्यांसाठी आज सांगली पाटबंधारे कार्यालयावर शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा काढला. यामध्ये वसंतदादा कारखान्याची घटक आणि पुरस्कृत पाणी योजना हस्तांतरित करण्याची मागणी करण्यात आली. तसेच असिंचित क्षेत्राचा वसंतदादा कारखान्याकडून दंड वसूल करावा, तसेच शासनाचा महसूलही वसूल करावा अशी मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. या मोर्चामध्ये शेतकरी संघटनेचे सरचिटणीस सुनील फराटे, वसंतराव सुतार, वसंत खोत, मोहन परमने, रावसाहेब दळवी, बाळासू पाटील, सुरेश सादरे, रायगोंड बेळंकी, अशोक शिंदे यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते. पाटबंधारे अधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन सादर करण्यात आले.
पाणी परवाने मिळालेच पाहिजे. पाणी परवाने मिळालेच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही.
कोणाले साहेबांच्याकडं
संघटनेचा शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
कारखान्याकडे 25 धडक योजना व 44 पुरस्कृत योजना आहेत. या योजनेखाली एकूण साधारण 35,000 हेक्टर क्षेत्र येतं. मात्र गेल्या 10 ते 15 वर्षात कारखान्याच्या भ्रष्टाचार व गैरव्यवस्थापनामुळं या एकूण क्षेत्रापैकी फक्त 8% क्षेत्र सिंचन झालेलं आहे आणि 92% क्षेत्र हे असिंचित आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि वारंवार पाठपुरावा करूनही यांच्यामध्ये काही फरक पडत नाही आहे. पाटबंधारे विभागाकडं आम्ही वारंवार पाठपुरावा केलेला आहे, पण त्यांनी या संदर्भात काही कारवाई केली नाही. अनेक शेतकरी या संदर्भात नवीन पाणी परवाने मागायला येतात, पण यांना नवीन पाणी परवाने दिले जात नाहीत. तसेच पाटबंधारे विभागाचा गेल्या 10-15 वर्षाचा कोट्यावधीचा महसूल बुडाला आहे, तरीसुद्धा हा महसूल वसूल केला जात नाही आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना मात्र नुकसानीस तोंड द्यावे लागते. या संदर्भात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची आम्ही भेट घेऊन सविस्तर त्यांना माहिती दिली होती. जलसंपदा मंत्र्यांनी सुद्धा या पाटबंधारे विभागाकडं धडक योजनेचा तपशील मागवला होता, अहवाल मागवला होता, पण गेला 4 महिने झाले पाटबंधारे विभागानं त्याचा अहवालही पाठवला नाही. आणि हे
आंदोलन केलं आहे.
आज आंदोलन कशा प्रकारे केलं?
आज आम्ही सर्व शेतकरी वारणालीपासून पाटबंधारे विभागाकडे मोर्चानं आलो आणि इथं पाटबंधारे विभागासमोर धरणे आंदोलन धरणार आहोत आणि ह्या धडक योजना आणि पुरस्कृत योजना ह्या शेतकऱ्यांच्या नावाने हस्तांतरित कराव्या आणि त्याची मालकी शेतकऱ्यांना द्यावी अशी आमची मागणी आहे.